Maharashtra. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला ऑक्टोबरच्या फॉर्म संदर्भामध्ये आहे, म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे तुम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरले होते त्या संदर्भात आपला व्हिडिओ आहे. याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेले आहेत, पण तरी मला परत परत तुम्ही प्रश्न विचारता. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जे मी व्हिडिओ शेअर करते ना ते व्हिडिओ पाहत जा, त्याच्यामध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली असतात. पण तुम्ही मला व्हिडिओ तुम तुम्ही माझे व्हिडिओ पाहत नाही आणि मला वारंवार कमेंट करत असता आणि वारंवार मी त्या एकाच विषयावर सारखं बोलत असते. तरी सुद्धा आज बऱ्याच महिलांच्या कमेंट होत्या म्हणून मी आज जे आहे ते तुम्ही जे पंधरा ऑक्टोबरला फॉर्म भरले असतील अंगणवाडी सेविकांकडे त्या विषयावर मी आज घेतलेला आहे हा व्हिडिओ. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचं नाही, तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ आहे. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि शेअर सुद्धा करायचा आहे, जेणेकरून ही माहिती सर्व महाराष्ट्रातील तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचेल. ह्याच्यामध्ये डीबीटी अंतर्गत जो व्हिडिओ व्हिडिओ आणि केवायसीचा जो व्हिडिओ आहे तुम्ही ऑलरेडी शेअर केला, तो सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता मग तुमच्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, ताई आम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय पण आमचा फॉर्म अजूनही मंजूर झालेला नाही. ताई आम-, आम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, फॉर्म अप्रुव्हल आहे पण एक रुपया आलेला नाही. ताई आम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला, फॉर्म अप्रुव्हल झाला, आम्हाला दोन हप्ते आले पण आम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नाही. या हे आणि असे बरेच प्रश्न आले, त्याच्यावर बोलूया आपण. तर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की तुम्ही जो ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि अजूनही तुमचा फॉर्म जो आहे तो मंजूर झालेला नाही, तर काळजी करू नका. अजूनही म्हणजे मी हा व्हिडिओ एकोणतीस मार्चला शूट करते, मी हा व्हिडिओ तीस मार्चला अपलोड करणार आहे. तर एकोणतीस मार्च पर्यंत आतापर्यंत तुमचे जे फॉर्म आहेत जेवढेही जे अजून तपासले गेले नाही तर त्या फॉर्मची पडताळणी अजूनही सुरू आहे. आणि होऊ शकतं की येणाऱ्या काळामध्ये ज्या महिलांचे फॉर्म तपासलेले आहेत अगोदर त्यांना लाभ मिळत आहे त्यांचे सुद्धा फॉर्म तपासणी होणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्या आणि ते कशासाठी, तर तुम्ही निकषामध्ये बसत आहात का, निकषामध्ये बसत नाही का, तरी योजनेचा लाभ घेतला आहे का, म्हणून तुमचे फॉर्म परत तपासले जाऊ शकतात, याची सुद्धा तुम्ही नोंद घ्यावी. तर ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती. आणि आता मी जे बोलत होते मगाशी की तुमचे फॉर्म जे आहेत ते ऑक्टोबरचे जे अजून तपासले नसतील तर त्या फॉर्मची तपासणी चालू आहे, काळजी करू नका. जेव्हाही तुमचा फॉर्म तपासला जाईल त्यावेळेस तुम्हाला सरकारकडून जी काही अपडेट आहे ती देण्यात येईल, काळजी करू नका जर तुम्ही योजनेच्या पात्र असाल तर. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही योजनेच्या पात्र आहात, फॉर्म अप्रुव्हल झालाय पण एकही हप्ता आला नाही. आता जर हप्ता आला नसेल तुम्हाला तर सरकारकडून तुमच्या अकाउंटला अजून डीबीटी झाली नसेल म्हणून तुम्हाला अजून हप्ता आला नसेल. दुसरं, तुम्ही योजनेच्या पात्र आहात का ते पण चेक करायचं आहे. तिसरं, तुमच्याकडून तुमच्या अकाउंटची डीबीटी केवायसी झाली आहे का ते सुद्धा चेक करायचं करायचं आहे. तिसरं, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत का, तुम्हाला मेसेज आला नाही का ते पण एकदा चेक करायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत. अजून तुमच्या अकाउंटची जर डीबीटी सरकारकडून झाली नसेल, तुम्ही पंधरा ऑक्टोबरला फॉर्म भरलाय, फॉर्म अप्रुव्हल आहे, तर मग ते डीबीटी होईल, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. तिसरा मुद्दा जो होता की ताई आम्हाला ऑक्टोबरमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाला, मंजूर झाला, पण दोन तीन हप्ते आले, पुढचे हप्ते आले नाहीत. जसं फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नाही किंवा जानेवारीचा हप्ता आला नाही, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला तेच सांगते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की तुम्ही योजनेच्या पात्र आहात का, तुम्ही निकषामध्ये बसत आहात का. बऱ्याच महिलांचे मागच्या वेळेस पाच लाख महिलांचे फॉर्म जे आहेत ते अपात्र करण्यात आले होते, कारण त्या निकषामध्ये बसत नव्हत्या. मग तुमचं पण तसं काही झालं आहे का? जर तसं असेल तर तुम्हाला फेब्रुवारीपासून लाभ मिळणार नाही असं सरकारने सांगितलं होतं. मग तुमच्या तुम्ही निकषामध्ये बसता की नाही बसता हे मला माहिती नाही, पण तुम्ही एकदा चेक करून घ्या तुम्ही निकषामध्ये बसत आहात का. जर तुम्ही निकषामध्ये बसत असाल तर नक्की तुम्हाला योजनेच्या येणाऱ्या काळामध्ये लाभ मिळणार आहे, काळजी करू नका. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता मिळाला नसेल तर आता आपण एप्रिलमध्ये पाहू की तुम्हाला हप्ता मिळ-, मिळेल का नाही. पण या संदर्भामध्ये मी सरकारला मागच्या व्हिडिओमध्ये पण विनंती केली आहे, मी या व्हिडिओमध्ये सुद्धा सरकारला विनंती करत आहे की ऑक्टोबरमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत त्यांचे जे काही प्रॉब्लेम असतील, त्यांना एक हप्ता मिळाला, दोन हप्ते मिळाले किंवा फेब्रुवारी मार्चचा हप्ता मिळालेला नाही किंवा अजून फॉर्मच मंजूर झालेला नाही, सरकारला हात जोडून विनंती आहे त्यांनी लवकरात लवकर या संदर्भामध्ये म्हणजेच ऑक्टोबरच्या फॉर्म संदर्भामध्ये या सर्व लाडक्या बहिणींना काहीतरी अपडेट द्यावी. मी ह्याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलाय, पण तुम्ही सर्व महिलांनी आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि सरकार आपल्या या व्हिडिओची दखल सुद्धा घेईल. तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही पण व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले आणि त्यांना अजून काहीच अपडेट नाही किंवा अपडेट आहे, हप्ते मिळाले आता मिळत नाहीत, सर्व प्रश्नांवर तुमच्या उत्तरं दिलेली आहेत. तर नक्कीच आपल्या या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर सुद्धा करायचा आहे, जेणेकरून ही माहिती आपल्या महाराष्ट्रातील तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचेल आणि तुमचे जे काही योजनेच्या अंतर्गत प्रॉब्लेम असतील सर्व सॉल्व्ह होतील. त्या संदर्भामध्ये आपले व्हिडिओ असतात, तर काळजी करू नका. ऑक्टोबरमध्ये ज्यांचेही फॉर्म आहेत त्यांना सविस्तर सरकारकडून नक्कीच लवकरच काही ना काही माहिती देण्यात येईल. तुमच्या ज्या काही कमेंट असतील ऑक्टोबरच्या फॉर्म संदर्भामध्ये अवश्य मला कमेंट बॉक्समध्ये विचारायच्या आहेत. आलं का लक्षात? जेवढ्याही तुमच्या ऑक्टोबर संदर्भामध्ये जे काही तुमच्या अडचणी असतील तुम्ही मला विचारा, तुमच्या प्रश्नांच्या उत्तरावर मी नक्कीच व्हिडिओ शेअर करते. परत भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.